नमस्कार मित्रांनो, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. मी आज उपस्थित आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे या ठिकाणी. बघू शकता की मुंबईमध्ये एवढे मोठमोठे रस्ते बनवलेले आहेत, सगळीकडे मेट्रोचं काम चालू आहे, मेट्रोसुद्धा चालू आहे, परंतु तरीसुद्धा मुंबईची ही वाहतूक कोंडी काही सुटत नाही. बघू शकता किती प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. अक्षरशः कांदिवलीपासून एअरपोर्टला मी फक्त अर्ध्या तासात पोहोचत असतो. आता एक तास झाला तरीसुद्धा ही ट्रॅफिक मुंग्याच्या चालीने हळूहळू हळूहळू पुढे सरकत आहे आणि चाकरमान्यांना याचा खूपच त्रास होत आहे. तरीसुद्धा यावरती कुठलाही तोडगा निघत नाही. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत. प्रचंड वाहतूक कोंडी, मोठ्या बसेस आहेत. वाहतूक कोंडीमुळे सर्व मुंबईकर जनता हैराण झालेली आहे. पुढे पण बघू शकता तो ब्रिज आहे एअरपोर्टचा. ब्रिजवर सुद्धा बघू शकता किती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व बघत राहा loknayaknews.